आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
कराड येथील कोयना सहकारी बँकेच्या प्रशासकीय कार्यालयाचे उद्घाटन व बँकेच्या आवारात उभा केलेल्या माजी मंत्री लोकनेते स्वर्गीय विलासकाका पाटील उंडाळकर यांचा भव्य पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण समारंभ लोकनेते स्वर्गीय विलासकाका पाटील यांच्या जयंतीदिनी सोमवार दिनांक पंधरा जुलै रोजी दुपारी दोन वाजता आयोजित केला असल्याची माहिती बँकेचे संस्थापक महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांनी दिली. स्वर्गीय विलासकाका पाटील उंडाळकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे आमदार भाई जयंत पाटील यांच्या हस्ते होणार आहे. तर कोयना बँकेच्या प्रशासकीय इमारतीचे उद्घाटन माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या शुभ हस्ते आयोजित केले असून या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण हे असणार आहेत. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थितीमध्ये माजी राज्यपाल माजी खासदार श्रीनिवास पाटील, माजी सामाजिक न्यायमंत्री माजी खासदार जयंतराव आवळे, राज्यमंत्री आमदार सतेज पाटील, माजी राज्यमंत्री आमदार विश्वजित कदम, सांगलीचे खासदार विशाल पाटील, आमदार संग्राम थोपटे, विचारवंत मधुकर भावे, आमदार अरुण लाड, आमदार जयंत आसगावकर यासह सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे. काकांच्या मार्गदर्शनाखाली बँकेचा वटवृक्ष झाला असून या बँकेच्या मुख्य कार्यालयाचे उद्घाटनाचे औचित्य साधून काकांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण समारंभही संचालक मंडळाने आयोजित केला आहे. बँकेच्या प्रगतीचा आढावा घेताना बँकेचे चेअरमन रोहित पाटील म्हणाले, कोयना सहकारी बँकेची स्थापना लोकनेते विलासकाका पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एकोणीसशे शहाण्णव साली सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या हस्ते झाली होती. आज बँकेच्या अकरा शाखा व एक विस्तारित कक्ष असून बँकेच्या ठेवी एकशे सत्याहत्तर कोटी, कर्ज वाटप एकशे पंधरा कोटी असून एकत्रित व्यवसाय तीनशे कोटींचा आहे. बँकेने सतत अ वर्ग मिळवला असून संस्थापक ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बँक ग्राहक व सभासद यांच्या पसंतीस उतरली आहे. बँकेच्या या कार्यक्रमात सर्व सभासद, ठेवीदार, तालुक्यातील शेतकरी, हितचिंतकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन बँकेच्या वतीने बँकेचे अध्यक्ष रोहित पाटील, उपाध्यक्ष विजय मुठेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी जनार्दन माने यांनी यावेळी केले.
येत्या पंधरा जुलैला सोमवारी कोयना बँकेच्या प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन आणि काकांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण हे आपण नियोजित केलेलं आहे. आणि या कार्यक्रमाला पुतळ्याचं जे अनावरण होणार आहे त्या कार्यक्रमाचे प्रमुख म्हणजे ज्यांच्या हस्ते अनावरण होते ते भाई जयंत पाटील साहेब शेकापचे आणि <clears throat> ज्यांच्या हस्ते बँकेचं उद्घाटन होते ते राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात. या कार्यक्रमाचे प्रमुख म्हणजे अध्यक्ष हे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेब आणि या कार्यक्रमाला उपस्थित म्हणून जे प्रमुख पाहुणे उपस्थित राहणार आहेत त्याच्यामध्ये जयंत रावळे साहेब आहेत, त्याच्यानंतर विश्वजित कदम आहेत, विशाल पाटील आहेत, बंटी पाटील आहेत, संग्राम थोपटे आहेत, श्रीनिवासजी पाटील साहेब आहेत. ही प्रमुख मंडळी या कार्यक्रमाला आपण निमंत्रित केलेली आहे. आणि त्याचबरोबर काही प्रमुख राज्यातली प्रमुख मंडळी आपण या ठिकाणी की ज्यांनी काकांबरोबर काम केले वीस तीस चाळीस वर्ष, अशी काही प्रमुख मंडळी आत्ता जी हयात आहेत ती आपण बोलवण्याचा प्रयत्न आपण या निमित्तानं करतो आहे. आणि ह्या बँकेचं अनावरण करण्या म्हणजे पुतळ्याचं जे आपण अनावरण करतो ते त्या पाठीमागं बँकेच्या संचालक मंडळाची एक भूमिका होती की अनावरण आपण अशा व्यक्तीच्या हस्ते करावं की ज्यांचा सहवास काकांबरोबर किंवा काकांच्या बरोबर त्यांनी काम केलं आहे, काका काय होते ज्यांना माहीत आहे अशा लोकांच्या हस्ते हे सगळं घडावं म्हणून ह्या दोन प्रमुख पाहुण्यांची आपण या ठिकाणी निमंत्रित आपण त्यांना करून त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आपण या ठिकाणी पार पाडतोय.
एक आवाहन करा की शेवटी तरी या.
या बँकेचे सर्व सभासद, हितचिंतक, काकांबरोबर त्यांच्या राजकीय जीवनामध्ये काम केलेली सर्व माणसं, या संघटनेतले रयत संघटनेतले सर्व कार्यकर्ते, या सर्वांना या ठिकाणी आपण निमंत्रित करण्याचा प्रयत्न केला आहे. त्या सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं हीच या आपल्या आपल्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो.
नवे स्वप्न नवी वाट, आपल्या कर्तृत्वाला लाभो यशाची सोनेरी पहाट.
लोकप्रिय नेते आणि आरोग्य दूत माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांना वाढदिवसाच्या मनस्वी हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक माननीय यदुराज थोरात, प्रकाश शिक्षण मंडळ संचलित Prakash paramedical vocational training centre, Urun Islampur, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास बारा बहात्तर एक्क्याण्णव,
त्र्याऐंशी एकोणतीस पंचेचाळीस चौऱ्याऐंशी ब्याऐंशी
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी बासष्ट शहाऐंशी सत्त्याण्णव.
आणि पंचाहत्तर अठ्ठ्याऐंशी बासष्ट शहाऐंशी शहाण्णव.
सोबत शुभेच्छुक माननीय संदीप कदम, संस्थापक अध्यक्ष, स्वामी विवेकानंद टेक्निकल इन्स्टिट्यूट, शिराळा.
वाळवा तालुक्याचे लोकप्रिय नेते आणि आरोग्य दूत माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक विश्वास भगवान पाटील सुरुल, संचालक, Prakash hospital and research centre, Islampur.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.